हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या जुन्या पत्राचं सत्य. रात्रीचे अकरा वाजले होते. घरातली सगळी माणसं झोपायची तयारी करत होती. पण एक दार मात्र रोजप्रमाणे हलकेच बंद होत होतं. आईचं खोलीचं दार. त्या खोलीत दिवा मंदावलेला. आई नेहमी त्या दिव्याखाली बसून काहीतरी वाचत रडत असे. तिच्या हुंदक्यांचा आवाज हलकासा बाहेर येत असे. पण ती इतकी शांत शांततेने रडायची की कोणी काही विचारूही शकत नव्हतं. घरात सगळ्यांना खात्री होती, हे नक्की कुणाचं तरी प्रेमपत्र असावं. मुलगा अभिजित, मुलगी आर्या आणि आईचा भाऊ मामा. तिघेही रोज हळूच कानोसा घेत. आई कोणत्याही प्रश्नाला एकच उत्तर देई, काही नाही, जुन्या गोष्टी आहेत, तुम्हाला नको. पण रात्रीनंतर रात्र तिचे तेच अश्रू पाहून मुलांच्या मनात भीती, शंका आणि रहस्य वाढू लागले. आईचं नाव मीनाक्षी. ती साधी, शांत गणिताची शिक्षिका. बाबा विश्वजीत दहा वर्षांपूर्वी एका अपघातात गेलेले. पण त्या अपघातानंतर आई कधीच तशी राहिली नव्हती. ती सर्वांशी बोलायची, हसायची, मुलांसाठी सर्व काही करायची. पण रात्री रात्री ती तुटून पडायची. अशी तुटलेली माणसं एकदम ओळखू येतात. दिवसा मजबूत, रात्री कमकुवत. अभिजित आणि आर्या दोघांना हे खटकत होतं. पण आई तीच त्यांना कधी जवळ येऊ देत नव्हती. एकदा आर्याने हलकेच दरवाजातून डोकावून पाहिलं. आईच्या हातात जुनी पिवळी कागदाची निभरती. हात थरथरत होते आणि डोळे भरून वाहत होते. एके दिवशी मामा म्हणाला, "मीनू, काय आहे त्या कागदात? रोज रडतेस. सांगितलं नाहीस तर मुलं काहीतरी वेगळंच समजतील." आई काही बोलली नाही. फक्त हलकं हसू आणलं. पण तिच्या डोळ्यातली भीती मामा वाचू शकत होता. मामानेही शंका काढली, कुणी प्रियकर होता का आधी, की कोणाचं जुनं दुःख? मुलांच्या मनातही तेच. आई प्रत्येक प्रश्नाला शांत नजर देई. ती नजर उत्तर नसलेली. जरी सत्य तिच्या हृदयात जळत असलं तरी ते कधीच बाहेर काढायला तिचं मन तयार नव्हतं. त्या दिवशी पाऊस प्रचंड होता. वीज सतत चमकत होती. आईला अचानक छातीत दुखू लागलं. अभिजित आणि आर्याने तिला आधार देऊन बेडवर बसवलं. आई काहीतरी दडपून धरतेय हे दोघांना जाणवत होतंच. पण आज आई अधिकच कमकुवत दिसत होती.
अभिजीतने विचारलं, "आई, सांग ना एकदा, तो कागद कोणाचा आहे? दररोज तू स्वतःला का त्रास देतेस?" आईच्या डोळ्यांत अश्रू तरळले. ती म्हणाली, "आज नाही रे, मला धरून ठेवू दे थोड्या आठवणी." पण पावसाच्या आवाजात, विजेच्या कडकडाटात आणि मुलांच्या तुटलेल्या मनात एकच गोष्ट होती. हे काही साधं पत्र नाही. पावसाची रात्र गेली. सकाळ झाली. आई शाळेला गेली, मुलं कॉलेजला. घरात कोणीच नव्हतं. पण टेबलावर काहीतरी पडलेले दिसले. एक पिवळा कागद, पत्रासारखाच. अभिजीतने उत्सुकतेने ते उचललं. पण त्यावर लिहिलं होतं, "हे पत्र कधीच उघडू नका. हे माझं आणि माझ्या पतीचं शेवटचं नातं आहे." भाऊ-बहीण एकमेकांकडे पाहत राहिले. धडधड वाढू लागली. रहस्य आणखी खोल गेलं. त्या रात्री जेव्हा आई परत आली, तेव्हा दोघांनी तिला शांतपणे बसवलं. आर्या म्हणाली, "आई, आम्ही तुझं पत्र वाचायला नाही गेलो. पण प्लीज, सांग ना. आम्ही तुझी मुलं आहोत. तुझे अश्रू आता सहन होत नाहीत." आई खूप वेळ शांत राहिली. तिच्या हातातल्या पत्राकडे पाहत म्हणाली, "हे प्रेमपत्र नाही आणि कुणाचंही चुकीचं नातंही नाही. ते विदाईचं पत्र आहे." मुलांची नजर स्तब्ध. आईने पत्र उघडलं. तिचे हात पुन्हा थरथरत होते. ती वाचायला लागली. "मीनू, हे तुला कधी देऊ शकणार नाही, म्हणून लपवून ठेवतोय. मी मरायला चाललोय. अपघात होणार आहे हे मला माहीत आहे. अभिजीत आणि आर्याने एकमेकांकडे थरकापाने पाहिलं. आई पुढे वाचत राहिली. "मी ज्या बायोलॅबमध्ये काम करतो, तिथे मला एका धोकादायक केमिकलचा शोध लागू दिला. त्यामागे लोक चुकीचं काम करत आहेत. त्यांचं रहस्य मला कळलंय. म्हणून ते मला मारणार. मी गप्प बसू शकत नाही. ना तुझ्यासमोर, ना माझ्या मुलांसमोर." आर्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आई पुढे वाचत म्हणाली, "तुझ्यावर, मुलांवर संकट येऊ नये म्हणून मी निघतोय. तू खंबीर आहेस, तू जगशील, मुलांना जगवशील. माझ्या जाण्याचं दुःख करू नकोस. पण एक वचन दे. मुलांना कधीच माझी मृत्यू कहाणी सांगू नकोस. ते मला हिरो म्हणून आठवतील, अशी माझी इच्छा आहे."
जागा शांत झाली. फक्त पावसाचा थेंब थेंब आवाज. आईने डोळे मिटले. ती म्हणाली, तो खरोखरच अपघात नव्हता. तो मारला गेला होता. आणि त्या रात्रीपासून हे पत्र माझं स्वत्व आहे. आणि माझी जखमही. अभिजीत उभाच राहिला. त्याचे डोळे भरून आले. आई, मग तू हे सगळं एकटीने सांभाळलंस? आमच्यापासून का लपवलंस? आम्ही तुझी मुलं आहोत. आई शांतपणे म्हणाली, तुम्हाला तुमचं बालपण सामान्य, सुरक्षित हवं होतं. तुमचा बाबा त्यासाठीच गेला. मी त्याच्या वचनाला माती देऊ शकले नाही. आर्या आईला बिलगली. घरातली प्रत्येक भिंत आज जणू त्यांच्यासोबत रडत होती. त्या दिवशी आईने पत्र मुलांना दाखवलं. ती म्हणाली, आज मी हे गुपित शेवटचा वेळ वाचलं. आता मला हलकं वाटतंय. तुम्ही मोठे झालात, मजबूत झालात आणि मला एकटी ठेवण्याची वेळ आता नाही. अभिजीत म्हणाला, आई बाबांनी तुझ्यावर ठेवलेला विश्वास तू पूर्ण केलास. आता हे सत्य आम्ही सांभाळू. आर्या हसत म्हणाली, आणि बाबा? ते अजूनही आमचे हिरोच आहेत. फक्त आता अधिक मोठे हिरो. आईचे अश्रू आज दुःखाचे नव्हते, ते मुक्ततेचे होते. आईने पत्र एका सुंदर फ्रेममध्ये ठेवून घरातील मंदिराजवळ ठेवलं. ती म्हणाली, हा त्याचा निरोप नाही, हा त्याचा शेवटची मिठी आहे. घरात आजही सकाळी त्या पत्राजवळ एक छोटासा दिवा लावला जातो. जणू विश्वजीत अजूनही त्या घराचं रक्षण करत आहे. आणि आई, ती पुन्हा हसते, कारण तिचा सल फायनली संपला होत आहे. काही गुपितं लपवणं ही भ्याडपणा नसतो. कधीकधी ती प्रेमाची सर्वात खोल पातळी असते. प्रेम नेहमी शब्दात नसतं, कधीकधी ते शेवटच्या पत्रात जिवंत राहतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.